नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सव्वीस ऑगस्ट चोवीस रोजी मोठी दुर्घटना घडलेली आहे. राजकोट, मालवण, सिंधुदुर्ग येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्यदिव्य पुतळा आणि त्याची ती दुर्घटना घडलेली आहे. पुतळा पडला आणि अतिशय महाराष्ट्रातला शिवप्रेमी मराठी माणूस दुःखी झाला, हळहळला. केवळ महाराष्ट्रातला नाही तर देशभरातला आणि देशाबाहेरचा शिवप्रेमी, छत्रपतींवर प्रेम करणारा, शिवाजी महाराजांवर प्रेम करणारा मराठी माणूस हळहळला, त्याला दुःख झालं. आता या घटनेचे पडसाद महाराष्ट्रामध्ये साहजिकच राजकीयदृष्ट्यासुद्धा उमटलेत. सत्ताधाऱ्यांनी माफी मागितली आणि चौकशी समित्या नेमण्याचं घोषितही केलं आहे आणि काही कोर्ट केसेसही त्याच्यामध्ये आता होऊ शकतात आणि विरोधी पक्षांनी आंदोलनं पण केलेली आहेत. आता हे आंदोलनं होतील, चौकशी समित्या नेमल्या जातील वगैरे हे सगळं ठीक आहे, परंतु चौकशा समित्यांचा आणि न्यायालयाचा जर कधी आपण विचार केला तर घडतं काय? ती चौकशी समिती, मग तिला आणखीन मुदतवाढ दिली, मग अजून कागदपत्र जमा करायची आहेत, अजून कागदपत्रच मिळाली नाहीत आणि तिला मुदतवाढ, आणि ते चालू असतं. तसंच न्यायालयाचं सुद्धा काय असतं, तारीख पे तारीख चालू असते आणि पुढे घडतं काय की मग न्यायालयीन कोठडी देण्यात आली, नंतर आणखीन कुठेतरी पोलीस कोठडी देण्यात आली, मग त्या दोषींना आरोपींना कुठेतरी ह्या जेलमधून काढलं आणि त्या जेलमध्ये कारागृहामध्ये टाकलं, त्याच्यामध्ये त्यांचा बंदोबस्त परत तो सरकारला खर्च करायचा. आता हे सगळं घडलं आहे आणि सगळ्यांनी माफी मागितली. माफी मागितल्यानंतर सरकारने असंही घोषित केलं आहे की आम्ही त्याच ठिकाणी भव्य दिवळे पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा उभा करणार आहोत. चांगली गोष्ट आहे, आनंद आहे की पुतळा उभा करण्यात येणार आहे. आणखीन प्रश्न असा आहे की हा जो नवीन पुतळा आता तयार करण्यात येणार आहे, बसवण्यात येणार आहे आणि जो पुतळा पडला त्याच्यासाठी खर्च किती आला, किती खर्च वाया गेला आणि नवीन पुतळ्याला किती खर्च येणार आहे. मग हा जो काही खर्च आहे तो खर्च लाडक्या जनतेकडून वसूल करण्यात येणार आहे का, लाडक्या कॉन्ट्रॅक्टरकडनं, लाडक्या इंजिनियरकडनं, ला त्या लाडक्या राजकारण्यांकडनं, मंत्र्यांकडनं वसूल करण्यात येणार आहे का? कारण ती खरी शिक्षा त्यांना होणार आहे, त्यांच्याकडनं तो पैसा वसूल केला पाहिजे आणि त्याच्यातनं तो पुतळा उभा केला पाहिजे. सामान्य जनतेला ती शिक्षा खऱ्या अर्थाने दिसेल, दृश्य शिक्षा दिसेल. ही तारीख पे तारीख आणि त्या समित्या, त्याच्यातनं काही निष्पन्न होत नाही आणि ह्या गोष्टीमध्ये सामान्य माणसाला आणि शिवप्रेमीला कुठल्याही प्रकारचा रस नाही. पुतळा उभारत असताना येणारा खर्च त्यांच्याकडनं वसूल करा, आणि ती शिक्षा त्यांना करा, ती दृश्य शिक्षा होईल. मित्रांनो, मला हे असं वाटलं आणि ते आपल्यापुढे मी ठेवलेलं आहे. आपल्याला जर हे पटलं तर Dr. H.M. Khairnar चिंतन आणि मंथन यूट्यूब चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि समस्त शिवभक्तांपर्यंत पोचून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.